नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपल्या एमपीएससी एक्झाम मंत्रामध्ये. तर Ground Zero हा जो इनिशिएटिव्ह आहे त्याच्याबद्दल थोडक्यात माहिती सांगतो. सगळ्यात पहिली गोष्ट तर Ground Zero हा काही बॅच नाही, त्याच्यामध्ये काही शिकवलं जाणार नाही, काही नाही. बेसिकली काय होतं की आता परीक्षा तुम्ही बघितलं असेल, कंबाईनची अजून डेट आलेली नाहीये. राज्यसेवेच्या बाबतीमध्ये खूप वेळा, चार वेळा जवळ जवळपास परीक्षा पोस्टपोन झाली आहे. प्रिलिम्स करू का मेन्स करू, थोडंफार दसरा आलाय, दिवाळी येते, थोडा टाइमपास होतो, टंगळमंगळ चालू आहे. थोडक्यामध्ये एक प्रॉपर रुटीन आणि शेड्यूल आपला तयार नाहीये किंवा आपण त्या पद्धतीने फॉलो करू शकत नाहीये, एनकेन कारणानं कुठलं पण असेल ते, ब्ला ब्ला ब्ला. तर त्यामुळे काय होतं की आपल्याला डिसिप्लिनची लॅकिंग आहे. आणि खूप मुलांचं असं म्हणणं असायचं की सर एक पेड मेंटरशिप का होईना, आम्हाला एक टार्गेट देऊन तुम्ही गोष्टी केल्या पाहिजे. तर ही सुरुवातीला आपण पायलट बेसिसवर Ground Zero चालू केली होती. त्यावेळी नॉमिनल दहा रुपये फीस ठेवली होती. मला जसं अपेक्षित होतं तसं झालं. दहा रुपये फीसमुळं कोणाला त्याबद्दल काही सिरियसनेस आला नाही. काही दिवस कंटिन्यू केलं, त्याच्यानंतर फार लोकांनी काही कंटिन्यू केलं नाही. विशाल शितोळेंनी त्याच्यामध्ये खूप चांगलं कॉन्ट्रीब्युट केलं, त्यांना पी एस I excise पण मिळाली. आता राज्यसेवा तेवीस मध्ये वीस रँक पण आहे. तर मला असं एवढं म्हणायचं की तुम्ही जर डिसिप्लिननं काम केलं आणि प्रॉपर पद्धतीने अभ्यास केला तर रिझल्ट येण्याचे चान्सेस वाढतात. ही गोष्ट लक्षात घ्या. Without discipline and proper schedule कुठल्याही गोष्टी ज्या आपण करत असू त्याचा जास्त फायदा होत नाही. त्यामुळं ते रुटीन आणि शेड्यूल आणण्यासाठी आपण हा Ground Zero इनिशिएटिव्ह आणला. याच्यामध्ये बेसिकली काय केलं की आता प्रत्येक विद्यार्थ्याकडं जातीनं वैयक्तिक लक्ष देणं मला शक्य नाही. त्यामुळं मग मी काय केलं की एक व्हॉलंटियर्स किंवा एक टीम तयार केली, जे मॉनिटर्स आपले क्लास मॉनिटर्स, की जे एक पंचवीस पंचवीसचा ग्रुप बनवू, त्याला एक ऍडमिन दिला आहे. ऍडमिन त्या ग्रुपला मॉनिटर करेल की बाबा कोण काय करतंय, त्यांना डेली रिपोर्टिंग केलंय का नाही केलंय. तर याच्यामध्ये विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांकडून काय अपेक्षित आहे, तर तुम्ही तुमच्या पद्धतीने एक प्लॅन बनवायचा की माझा हा एक महिन्याचा प्लॅन असेल, त्याच्यामध्ये आठवड्याचे प्लॅन, चार प्लॅन आपले होतील की हे आठवड्यात मला हे करायचं. आणि मग तो आठवड्याचा प्लॅन प्रत्येक पहिल्या दिवशी आठवड्याच्या तो तुम्ही दहा ते साडे दहाच्या दरम्यान जेव्हा चॅट ओपन होईल तेव्हा तो ग्रुपमध्ये टाकायचा. आणि दुसऱ्या दिवशीपासून मग त्या प्रत्येक जो पहिल्या दिवशी टाकलाय त्याला टॅग करत की डे वन मी एवढं एवढं ठरलं होतं, एवढं एवढं टिक केलं, बरोबर आहे. हे पहिला भाग. दुसरा, जर समजा तुमच्याकडून काही झालं नाही, काहीतरी कारण आलं, बाबा रूम मध्ये पेस्ट कंट्रोल केलं की आई वडील आले किंवा अचानक काहीतरी रूममेटला तब्येत बिघडली, त्याला हॉस्पिटलला घेऊन गेलो, तिथं मेन्शन करा की माझं हे टार्गेट होतं, हे माझं टार्गेट झालं नाही, या या कारणामुळे ते झालं नाही, हे तुमच्याकडून अपेक्षित आहे. दुसऱ्या दिवशी परत तुम्ही रिपोर्टिंग करायचं, मी जे काय ठरलं होतं ते केलंय. याच्यामध्ये तुम्ही एक दिवस नाही केलं तुम्हाला एखादी वॉर्निंग मिळेल ऍडमिन कडून, तुम्ही त्याला रिस्पॉन्ड नाही केलं दुसऱ्या तिसऱ्या दिवशी तुम्हाला ग्रुपमधून बाहेर काढून टाकलं जाईल. कारण इथे आपल्याला डिसिप्लिन आणायची आहे, हे काय टाइमपास साठीची गोष्ट नाहीये. आणि त्यामुळे आता आपण काय केलं, त्याची फीस पण वाढवली शंभर रुपये. त्याचं कारण दुसरं असं आहे की जे काय विद्यार्थी ऍडमिन आहेत किंवा जे मॉनिटर करतायत त्यांना एक मॉनिटरी बेनिफिट भेटला पाहिजे. त्यांनी काय उगाच सतरंजा उचलायचे काम थोडक्यात करू नये, तर त्यांना त्या अर्ध्या तासासाठी जे काही काम आहे त्याला दोन पैसे मिळतील, थोडंफार काय म्हणतील त्याला एक इन्सेंटिव्ह पण राहील काम करण्यासाठी एक. म्हणून आपण काय केलं की एक शंभर रुपये फीस प्रत्येक विद्यार्थ्याला ठेवली. महिनाभरामध्ये तुम्ही आठवड्याचं जे काही प्लॅनिंग आहे ते डेली डेली रिपोर्ट करणं हे तुमच्याकडून अपेक्षित आहे. याच्यानंतर आता काय झालं, जेव्हा आपण हा इनिशिएटिव्ह चालू केला, बऱ्याच वेळेला आपले इनिशिएटिव्ह आपण स्टार्ट करतो त्याच्यामध्ये हळूहळू हळूहळू इम्प्लिमेंटेशन जसं जसं करतो त्याच्यामध्ये बदल करत करत एक चांगल्या पद्धतीने तयार होतो. आता बऱ्याच विद्यार्थ्यांची अशी डिमांड आहे की सर तो आठवड्याभराचा किंवा तो महिन्याचा प्लॅन तुम्हीच आम्हाला द्यावा. तर मग याच्यामध्ये आपण काय करता येईल, आता राज्यसेवा एक डिसेंबरला आहे, राज्यसेवेसाठी एक प्लॅन देऊया आणि कंबाईन एक जानेवारीला कन्सिडर करून कंबाईनचा पण एक प्लॅन देऊया. मग त्याच्यामध्ये आठ आठ दिवसाचे आपल्याला प्लॅन देता येतील. मग त्या आठ दिवसाच्या प्लॅनमध्ये तुम्हाला जे काय टार्गेट दिले ते तुम्ही कंप्लीट करणं अपेक्षित आहे. आणि मग तुम्हाला जे टार्गेट दिलेले तर ते डेली डेली रिपोर्ट करायचे. तुम्ही आज ठरवलं होतं जिओग्राफीचे तीन टॉपिक करायचे मला, मी ते केले का नाही केले, मला करंटचे पी टू पीचे एवढे क्वेश्चन सोडवायचे ते सोडवले का नाही सोडवले, मला एक मॉक टेस्ट द्यायची होती ती दिली आहे का नाही दिली आहे, पीवाय क्यू सोडवायचे होते ते सोडवले का नाही, कंबाईनसाठी मॅथ रिझनिंगची मला प्रॅक्टिस करायची होती ती केली आहे का नाही, मॅथ रिझनिंगचा माझा क्लास होता तो अटेंड केला का नाही केला, हे सगळं तुम्हाला तिथं रिपोर्टिंग करायचं. हळूहळू याच्यामध्ये पुढे जाऊन आपण एक फॉर्मॅट बनवूया, जो फॉर्मॅट मी तुम्हाला शेअर करेल त्याच्यामध्ये तुम्हाला टिक करायचे की डेली मी हे ठरलं होतं, हे केलंय नाही केलंय, काय काय what ever, त्या हळूहळू त्या गोष्टी यायला लागतील. आता आपण इनिशियल फेजमध्ये आहोत, त्यामुळे आपल्याकडे थोडे टेक्निकल इश्यूज म्हणा किंवा मॅनेजमेंटचे इश्यूज असतात, कारण आपण अजून ऍज अ इन्स्टिट्यूशन खूप काही ग्रो झालेलं नाहीये. अजूनही मीच सगळा प्रत्येक गोष्ट मीच बघत असतो, कॉल बघणे, मेसेजला रिप्लाय करणे, लेक्चर घेणे, प्लॅन बनवणे, सगळ्या गोष्टी जवळपास मीच करतो. आता कुठेतरी मी बऱ्याच आपल्या कंटेंटच्या टीमचं किंवा बाकी टीमची मदत घ्यायला सुरुवात केलेली आहे. त्यामुळे काही गोष्टींमध्ये थोडा लॅकुना राहील, कधीतरी लवकर रिस्पॉन्ड केलं जाणार नाही, मेसेजला रिप्लाय येणार नाही, कधी फोन उचलला जाणार नाही. त्या गोष्टी प्लीज तुम्ही कन्सिडर कराव्यात अशी माझी अपेक्षा आहे. हळूहळू त्याच्यामध्ये अजून सिस्टमॅटिकपणा येईल आणि कुठेतरी तुम्हाला एक डिसिप्लिन आणि तुम्हाला एक टार्गेट बेस्ड ज्याला आपण म्हणूया Ground Zero चा आपल्याला तशा पद्धतीने एक चांगला फायदा करता येईल. याच्याबद्दल कुणाला काही शंका असतील, काही डाऊट असतील तर सांगा. Ground Zero बद्दल कमेंट सेक्शन ऑन आहे, तुम्हाला जर काही असतील अडचणी तर विचारू शकता. येस, डेफिनेटली. मेनली पर्पज आहे की तुमचा तुमचा प्लॅन, तुम्ही कुठला तरी एखादी टेस्ट सिरीज लावली आहे, तुम्ही कुठला तरी एखादा दुसरा क्लास लावलाय, इथे असं अपेक्षित नाही की आपलाच क्लास असला पाहिजे, राज्यसेवाच केली पाहिजे, गरजेचं नाही. कंबाईन असेल कंबाईन, कोणी डिपार्टमेंटल पीएसआय करत असेल डिपार्टमेंटल पीएसआय, कोणी नाबार्डची मेन्स करत असेल नाबार्डची मेन्स, कोणी युपीएससी करत असेल युपीएससी. त्याच्यामुळं इथे सेल्फ प्लॅन हा बेस्ट प्लॅन आहे की तुम्ही तुमच्या पद्धतीने ठरवलंय. फक्त तुम्हाला at the end of the day कोणाला तरी सांगायचंय मी ठरवलेला अभ्यास केलाय का नाही केलाय. आणि बेसिकली काय होतं की पिअर प्रेशर जेव्हा क्रिएट होतं ना, माणूस एक दिवस खोटं बोलेल, दोन दिवस लाजगाचं, तिसऱ्या दिवशी काही का माणूस अभ्यास करतं. आणि याचा पर्पज हाच आहे की तुम्हाला एक वळण लावणे, थोडक्यात आमच्याकडे मराठवाड्यामध्ये जो शब्द आहे वळण लावणे, डिसिप्लिन लावणे, शिस्त लावणे किंवा एक ट्रॅकवर आणणे, एक प्रॉपर रुटीन आणि शेड्यूल तयार करण्यामध्ये मदत करणे. येस, तो प्लॅन जो आहे अर्चना तुम्ही केलेला, मी पूर्ण पी टू पी मध्ये पाचही बॅच मध्ये तो टाकलेला आहे. Ground Zero जॉईन करायसाठी परवा मी परत सकाळी सात वाजता लिंक ओपन करेल, तर तेव्हा तुम्ही जॉईन करू शकता. कंबाईनसाठी पण प्लॅन करतोय आपण. येस, आजचा कंप्लीट झालेला प्लॅन आणि उद्याचे जे काय टार्गेट आहे दहा ते साडे दहाच्या दरम्यान तुम्हाला रोजच्या रोज ग्रुपवर अपलोड करायचे. दहा ते साडे दहा मध्ये चॅट ऑन असेल ग्रुपची, इतर वेळी चॅट ऑफ असेल. शंभर टक्के जॉबवाल्यांसाठी पण आपण एक चार तासाचा प्लॅन डेलीचा बनवूया, सकाळचे दोन तास, रात्रीचे दोन तास. फार जास्त अपेक्षा नको, चार तास, ज्याला पाच सहा तास करता येईल त्यांना पाच सहा तास, त्याच्यासाठी पण आपण एक प्लॅन बनवूया. म्हणजे कंबाईनसाठी, राज्यसेवा आणि जॉबवाले यांच्यासाठी पण एक आपण प्लॅन बनवूया, राईट. आता परत कुणाची काही अडचण नसावी. सर Ground Zero इनिशिएटिव्ह चांगला आहे, तुम्ही एक्झाम पुढे गेल्यास करायला हवं होतं ऑगस्टमध्ये. सगळ्यात मोठा प्रॉब्लेम माझा आहे रिसोर्सेस. माझ्याकडे टीम नाहीये, माझ्याकडे इन हाऊस फॅकल्टीज नाहीयेत किंवा बाकी गोष्टी नाहीत. हेच बऱ्याच जणांना रिक्वेस्ट करून करून मी मॉनिटर बनवलंय किंवा लीड करायला सांगितलंय. त्यामुळं ही गोष्ट तुम्ही बेसिकली समजून घ्या, नाही तर आपण हा तेव्हाच केला असता तर खूप इफेक्टिव्ह झाला असता. ठीक आहे, देर आहे दुरुस्त आहे, आता पण अजून भरपूर वेळ आहे, पन्नास पंचावन्न दिवस, त्याला आपण वाईजली वापर करू शकतो. मेंटरशिप बॅच घ्या ना कंबाईनची, विचार करूया आपण. तेच परत सांगतो की मेंटरशिपसाठी एकट्याला मला एवढं शक्य नाहीये, त्यासाठी टीम लागेल. मी निश्चितच याचा विचार करेल. मला वाटतं ग्राउंड झिरोचे सगळे तुमचे डाऊट आता संपलेले आहेत. So thank you very much. काही डाऊट असेल तर तुम्ही मला मेसेज करू शकता किंवा कॉल करू शकता. जो आपला नंबर आहे eight seven eight eight six five seven four four zero. Thank you.